मैत्रिणींनो, आपण यापूर्वीही पिंपल्ससाठीचे अनेक लावण्य मंत्र पाहिले आहेत. या पिंपल्ससाठी खास लेप आम्ही सांगणार आहोत. 1 चमचा मुलतानी माती, 1 चमचा कडुलिंबाची पानं, अर्धा चमचा मंजिष्ठा पावडर, 2 चमचे लव्हेंडर ऑइल, अर्धा चमचा अरुणा पावडर, अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर, अर्धा चमचा चंदन पावडर हे सर्व एकत्र व्यवस्थित करून त्याची पेस्ट घ्या. नंतर ही पेस्ट चेहऱ्याला लावून सुकल्यानंतर चेहरा धुवून टाका. कडुलिंबाची ताजी पानं घेऊन रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी या पाण्याने चेहरा धुवा, त्याने पिंपल्स कमी होण्यास मदत होते.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा thanevarta तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच thanevarta.
लावण्य मंत्र या सदरात आपल्याला जर आपला एखादा लावण्य मंत्र द्यायचा असेल तर 2545 22 22 या आमच्या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधा. धन्यवाद.